विद्यार्थ्यांना जय भीम आणि मी सर्वांचे स्वागत करते. मी प्रणाली दानवले. आपण आज इथे उपस्थित असल्याचे कारण आपल्या सर्वांना माहिती आहे. आज आपल्या वाचनालयाचा वर्धापन दिन. आज आपल्या वाचनालयाला एकूण नऊ वर्ष पूर्ण झालेले आहेत. दरवर्षीप्रमाणे आज हा आज हा दिवस आपण साजरा करीत आहोत. वाचनालय म्हणजेच एक ज्ञानाचे घर असते. इथे गरीब, श्रीमंत, जात, धर्म या गोष्टीचा विचार न करता प्रत्येक विद्यार्थी शिक्षणासाठी पुढे यावं म्हणून वाचनालयाचा आधार घेऊन मेहनत करतो आणि समोर जात असतो. काही असे गरीब विद्यार्थी असतात जे महागड्या वाचनालयामध्ये फी देऊ शकत नाही. अशा विद्यार्थ्यांसाठी ही जी वाचनालय आहे आपली, ही खूप महत्त्वपूर्ण ठरते. काही काही ठिकाणी असे विद्यार्थी असतात जिथे घर लहान असते, घरामध्ये सदस्य खूप जास्त असतात, त्यांना गोंध तिथे गोंधळ भरपूर प्रमाणात असतो, त्या विद्यार्थ्यांना अभ्यास करायला वेळ मिळत नाही किंवा वातावरण व्यवस्थित नसल्यामुळे, शांततेचे नसल्यामुळे ते विद्यार्थी वाचनालयात येतात. तर अशा वेळेस आपली वाचनालय ही शांततेची, स्वच्छ आणि नियमबद्ध असावी. भोवतालचे जे परिसर असतो, परिसरात राहणारे जे लोक असतात त्यांनी या इथे येणाऱ्या विद्यार्थ्यांना थोडासा म्हणजे मदत करावी. आजूबाजूला जेव्हा आम्ही जेव्हा अभ्यास करतो त्यावेळेस खूपशे असे म्हणजे आजूबाजूला कार्यक्रम वगैरे सुरू असतात, त्यावेळेस त्याचा खूप आवाज असतो. पुन्हा येणारे जाणारे लोक खूप हॉर्न वगैरे वाजवितात आणि समोर आमच्या इथे मिटिंगा वगैरे बसतात, तर त्याचाही खूप विद्यार्थ्यांना त्रास होतो. तर आता आमची जी वाचनालय आहे इथे पिण्याच्या पाण्याची सोय व्यवस्थित आहे, पुस्तकांचा साठा पण भरपूर प्रमाणात आहे. तसेच म्हटलं तर विद्यार्थ्यांना इंटरनेट फ्री मिळते, अशाच खूप सोयी आहेत. तर अशा सोयी प्रत्येक विद्यार्थ्याला गरजूंना मिळावा, अशाच अशीच वाचनालय भरपूर ठिकाणी असावा, ज्यामुळे गरजू विद्यार्थ्यांना मदत होईल. आता अशा ज्या वाचनालय असतात याच वाचनालयांमधून खूप मोठे मोठे थोर क्रांती थोर महामानव जे असतात ते घडून गेले. त्याचे एक उदाहरण म्हणजे आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिवस रात्र पावाच्या तुकड्यावर आपले प्रत्येक एक एक क्षण वेळ न वाया घालविता अभ्यास करून एक व्यक्तिमत्व घडविले. ते आपल्या भारताचे शिल्पकार आहेत. त्यांनी प्रत्येक स्त्रीला, प्रत्येक जाती धर्मातील लोकांना एक न्याय निवाडा करून दिला. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ज्ञानामुळे आज आपल्या समाजातील प्रत्येक तरुणामध्ये शिक्षणाची ज्योत पेटलेली आहे.
त्यांच्या कर्तृत्वाने हे सांगून दिलेले आहे की शिक्षणासाठी, शिक्षण प्राप्तीसाठी किंवा उच्च पदासाठी गरीब श्रीमंती किंवा पैसा महत्वाचा नसून आपले ध्येय, आपली नियत आणि आपले चिकाटी असणे फार गरजेचे आहे. आजच्या आधुनिक युगात प्रत्येकाला शिक्षणाचे आणि ज्ञानाचे महत्व समजत आहे. त्यामुळे वयोमर्यादा न बाळगता प्रत्येक वयातील म्हातारा असो, लहान मोठे विद्यार्थी असो, प्रत्येक जण वाचनालयात येऊन वेगवेगळ्या प्रकारची किंवा जो वेगवेगळ्या प्रकारची पुस्तके वाचून तो ज्ञान प्राप्त करत आहे. कार्यरत असलेले व्यक्ती सुद्धा वाचनालयात अभ्यासासाठी येतात. आजच्या धावपळीचा आजचा धावपळीचा काळ आहे आणि या धावपळीच्या काळामध्ये जर तुम्ही ज्ञान प्राप्तीसाठी वाचनालयामध्ये येत असताना आपला काळ जर ज्ञान घेण्यासाठी देत असतात तर हे खूप मोठं कार्य तुम्ही करत आहात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणतात की लढा, शिका आणि संघटित व्हा. याचा अर्थ असा की तुम्ही फक्त तुमचा काळ हे लोकांचा म्हणजे जे समाजामध्ये घटना घडत आहेत यांचं दुर्लक्ष करून तुम्ही फक्त आपलं ज्ञान वाढवण्यासाठी प्रयत्न करा, पुस्तके वाचा, संघटित व्हा. याचा अर्थ असा नाही की तुम्ही गोंधळ घाला, इकडे हे होत आहे तिकडे ते होत, असं नाही. की संघटित होऊन ज्ञानाची गोष्टी करा, इतिहास जाणून घ्या, आपल्या थोर क्रांतिकारकांनी काय आपल्यासाठी केले, जे जे मोठे मोठे महापुरुष होऊन गेले किंवा जसं आपल्या सावित्री सावित्रीबाई फुले आहेत, त्यांनी स्त्री शिक्षणासाठी कितीतरी असा म्हणजे संघर्ष केलेला आहे, तो तुम्हाला माहिती आहे. त्यांचा आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवा आणि ते आपल्या डोळ्यासमोर ठेवून आपलं जीवन समोर वाटचाल त्याची करा. आता मला याच्या व्यतिरिक्त हे सुद्धा म्हणायचं आहे की सध्याच्या धावपळीच्या काळामध्ये इथे माणूस माणुसकी विसरत आहे. माणसाने माणसातील माणूस जाणावा, प्रत्येकाशी प्रेमाने, आपुलकीने, मायाने वागावे, तहानलेल्या भुकेल्यांची मदत करावी, उच नीच आणि जाती धर्म या प्रत्येक गोष्टीपासून लांब राहावे आणि समतेने बंधुतेने राहावे. आपले मन, नियत आणि विचार हे चांगले ठेवावे. नेहमी हस नेहमी हसतमुख प्रत्येकाशी बोलावे, नेहमी मदतीची भावना ठेवावी. मी शेवटी एवढेच म्हणणार की शिक्षण यावर तुम्ही जास्तीत जास्त जोर द्या, ज्ञान प्राप्तीकडे लक्ष द्या. प्रत्येक धर्म असो, जात असो, हे कमी जास्त नसते. प्रत्येक जण आपापल्या परीने व्यवस्थित राहा, प्रत्येकाशी म्हणजे आदराने वागा. शिक्षण हे एक असं शस्त्र आहे जे आपल्या जीवनाला आकार देतो आणि आपल्याला सक्षम बनवतो ह्या समाजामध्ये वागण्यासाठी.
लास्टला मी हेच म्हणणार की तुम्ही तुमच्यामध्ये चेंज घडवा. तो चेंज तुम्ही स्वतःमध्ये घडविताल तो तो समाजामध्ये घडेल. Self belief and hard work will always earn you success and respect. All the best. आता हे जे सगळे विद्यार्थी इथे जन्म म्हणजे इथे जमा झाले तिथे मला माहिती नाही, पण ज्या ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या वाचनालयामधून यश प्राप्त केले आहे आणि एखाद्या पदासाठी एखादे पद त्यांनी घेतले आहे त्यांना माझ्याकडून खूप खूप अभिनंदन. आणि जे बाकीचे विद्यार्थी आहेत जे इथे वाचायला येतात, शिकायला, अभ्यास करायला येतात, त्यांना wishing the all the best for your upcoming bright life and thank you so much.